माथाडी बोर्डाच्या मनमानी कारभारामुळे कार्यालयात कामगारांनी केले ठिय्या आंदोलन. आगामी काही दिवसात माथाडी बोर्डाचा कारभार सुधारला नाही तर कार्यालयास टाळे ठोकणार, जिल्हाध्यक्ष अविनाश घुले. जिल्हा हमाल पंचायत आणि माथाडी पतसंस्थेच्या वतीने माथाडी कामगारांच्या मुलांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण सध्या सुरू आहे. त्यासाठी जे नोंदीत कामगार आहेत त्यांनी माथाडी बोर्डाकडून फंडाची पावती त्यांना दिली जात नाही. त्यामुळे ते कामगार या योजनेपासून वंचित राहू शकतात. खुद्द माथाडी बोर्डाचे अध्यक्ष यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना सूचना देऊन सुद्धा कर्मचारी या अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवतात आणि मनमानी कारभार सुरू ठेवतात. माथाडी बोर्डाचे माथाडी कामगारांकडे अजिबात लक्ष नाही. विविध मागण्या माथाडी बोर्डाकडे प्रलंबित आहेत, त्याकडे पाहण्यास देखील बोर्डाकडे वेळ नाही. प्रत्येक कामासाठी कामगारांची जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते. वाराईचा प्रश्न प्रलंबित असून महिलांचा प्रश्न देखील प्रलंबित आहेत, तर वेळच्या वेळी पगार होत नाही. त्यामुळे माथाडी कामगारांवर उपासमारीची वेळ येते. कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय काम करीत नाहीत. अशा एक न अनेक तक्रारींच्या बाबत माथाडी कामगारांनी ठिय्या आंदोलन केले. जर आगामी काही दिवसात माथाडी बोर्डाचा कारभार सुधारला नाही तर कार्यालयास टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा जिल्हा हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांनी दिलाय. जिल्हा हमाल पंचायत आणि सर्व माथाडी कामगार यांच्या वतीने माथाडी कार्यालयाच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ माथाडी बोर्डाचे अध्यक्ष यांच्या दालनामध्ये हमाल पंचायत जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष गोविंद सांगळे, शेख रज्जाक शेखलाल, सचिव मधुकर केकान, माथाडी पतसंस्थेचे chairman Ravindra Bhosale, vice chairman Navnath Bade आदींसह माथाडी कामगार उपस्थित होते. याप्रसंगी उपाध्यक्ष गोविंद सांगळे, सचिव मधुकर केकान यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी आदिनाथ चेके, लक्ष्मण वायभासे, सागर पोळ, रत्नाबाई अजबे, मंदा सूर्यवंशी, नंदू डहाणे, बहिरू कोतकर, मच्छिंद्रगिरी आदी उपस्थित होते. तर जे माथाडी बोर्डातील कर्मचारी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे माथाडी बोर्डाचे अध्यक्ष यांनी सांगितले.
तर माणसंच नाही येणार आहे ते अर्ज घेऊन तुम्ही.
मागे त्या कर्मचारी सगळंच काढू आता.
गोळा करायला ऐका तुम्ही तर ऐका, लाख लाख रुपये पगार घेते तर आपल्याला 4000 करायचं आणि या खुर्चीवर बसून लाख लाख रुपये पगार घेते.
आता सोडायचं नाही कोणाला. 32% लिवी, 4% माथाडी बोर्डाला तुमचे राहते, हे तुमच्या पैशाने बोर्ड चालतं.
लाख लाख रुपये पगार आहे यांना. आपल्याला काय?
हे जे कर्मचारी पगार घेतात ना, हे कामगाराच्या हिताचं बोर्ड आहे आणि एक बोर्डात कामगाराचं वाटोळ करून राहिले.
यांना नुसतं खुर्चीवर बसून लाख रुपये पगार आहे.
सर्व माझं स्वतःच मत आहे की
सस्पेंड करणार आहे का? मला लगेच सस्पेंड करतो. चाललो आम्ही सगळे.
सस्पेंड झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
हे बघा, आता आम्हाला चेक करावं लागेल साहेब आणि आम्ही नंतर.
आणि ती बी
की तो फोन करून तुमचा माणूस ऐकत नाही, त्याला घरी निघून गेला तो.
अच्छा.
साहेब, तुमचा एक मिनिट, एक मिनिट. फंडाची स्लिप आम्ही मागितली. एक मिनिट. संस्थेचे चेअरमन स्वतः इथं आले कामगारांना घेऊन की फंडाची स्लिप द्या. हो, 2 मिनिटं, फंडाची स्लिप द्या म्हणले त्यांना.
फंडाची स्लिप मी सकाळी साहेबांना विचारलं, साहेब फंडाची स्लिप देता येते का नाही? ते म्हणले देता येते, काहीच अडचण नाही, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. जर भोसले, हे भोसले आले, भोसले वर आले, वर आले स्लिप तो नाही म्हणला. मी त्यांनी साहेबाला माझ्या पश्चात फोन लावला. काय म्हणले भोसले साहेब तुम्हाला?
साहेब म्हणले मी सांगतो म्हणले ते.
साहेब तो स्लिप देऊन नाही राहिला, तुम्ही 5 मिनिटं तिथं ऑफिसमध्ये या, आमचे सगळे लोक घेऊन आम्ही येणार आहे. ते म्हणले तात्या काही करू नका, तुमचे माणसं आम्हाला आणि ते वर पाठवा, मी स्लिप द्यायला. तुमचा माणूस निघून गेला. काय तुमची किंमत आहे?
बोलायची पद्धत बघा.
काय तुमची
नाही ना. अहो, यांच्या हाफिस उघडायच्या आधी 50 जणी वर उभारलेले राहतात.
काय केलं बाय, मरून राहिले उपाशी.
कोणासाठी काय नाही केलं. वारायचा प्रश्न सहा
हे काय तुमचे नोकर नाहीये.
अधिकृत आहे ते संघटना.
तुमचे एजंट झाले तर आम्ही त्याला म्हणलो मी अरे मी एजंट नाही म्हणलं, मी अधिकृत संघटनेवाला आहे.
बरोबर आहे.
हा? तुला वाटतं तू माझेच लोक
तिथं तिथं आणि इथं काय होईल ना, आज धिंगाणाच होणार आहे. आज काय व्हायचं होणार आहे. आमचे जर पगार वेळेवर नाही झाले सगळ्याच विषय निघणार आहे आता.
अहो साहेब, आमच्या इकडे ये म्हणला ना, तुमच्या कोणत्या का अधिकाऱ्याला जर म्हणलं ना तिकडे ये बाबा, आमचं चेक नाही निघत.
अरे कोण म्हणतात याला? काय तिथं काय झालं ही तुमची जबाबदारी, जबाबदारी. तुमचा अधिकारी इथं यायला तयार नाही आणि तुम्हाला जर निर्णय घ्यायचा असेल तर निर्णय द्या इथं लगेच आम्हाला.
बोला तुम्ही.
कुठून माथाडी बोर्ड पहिले व्हाया वाटीत होतं आपल्या कामगाराच्या पाल्या म्हणजे विद्या सगळ्या मुलाला, ते तर बंदच केलं. अण्णा नंतर माझ्या मते तर मला आठवतच नाही आणि इकडून तिकडून आपण काय केलं की बुवा उद्या कामगार पगार भरीन या हिशोबाने आपण काय केलं, 8 महिन्याचा वर्षभराचा पगार ज्याचा असेल त्यांना आपण सहा सहा वया चांगल्या दर्जाचा एक छोटासा प्रयत्न आपला केला आपण. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागत होतं की फंडाची स्लिप लागते की 75% हे बोर्ड जबाबदार आहे, हे पगार बोर्ड, कारण माथाडी बोर्डा 2 तारखेला जर हजेरी पत्रक दिलं तर 7 तारखेपर्यंत पगार झाले पाहिजेत. हे महिना महिना 15-15 20-20 दिवस पगार करीत नाहीये. आणि आमच्या कामगारांना 10 तारखेला, 8 तारखेला, 9 तारखेला कुठे दुधाचे पैसे द्यायचे असते, शाळेची फी, जर हे पैसेच वेळेवर नसतात नाही आहेत, त्याच्यामुळे रोख पैसे घ्यायची सवय लागली आणि त्याला हे बोर्ड दोषी आहे. हे बोर्ड दोषी आहे त्याला, हे बोर्ड दोषी आहे.
ऐका ना तात्या.
आम्ही तुमच्या खुर्चीला हार घालणार आहे. कलेक्टरांना सांगा ना तुम्ही, कामगारांचा महत्वाचा विषय आहे इथं. अशी कुठं पद्धत आहे? ऑफिस कोणासाठी? तुमच्या कामगारांसाठी ऑफिस आहे हे.
तुमचं म्हणजे आमच्या कामगारांना तुम्ही काय काय किंमत देणार आहे उद्या? हा?
साहेब, लोकांचं ऐका.
कोणासाठी?
काय किंमत आणि बोर्ड कोणासाठी आहे?
कोणासाठी बोर्ड कोणासाठी?
हा?
कामगाराचं आहे, कामगाराचं आहे, म्हणजे कामगाराचं आहे राव हे.
कामगारांना माहित नाही का त्यांना?
प्रॉब्लेम त्यांनी
अहो, साहेब, 3 बाटल्या आणून द्या, आमच्या बाटल्या आणून आम्हाला.
असं वाटलं हो राहिलं नाही तर त्यांचं असं मारून टाका.
असं पेंडिंग पगार या महिन्यात पगार टाकला की पुढच्या महिन्यात पगार जाऊन पडतो.
आणि ह्यो कामगार मरत नाही, कामगाराबरोबर त्याचं कुटुंब पण मरत. लक्षात घ्या, प्रत्येका घरी दोन दोन पाच पाच लोक आहेत घरात.
आणि सगळे स्वतःच नाही कोणाचं.
लक्षात घ्या.
कोणी स्वतःच्या घरावाला नाही, सगळे भाडे.
आला तू नको भाऊ, साहेबाच्या कानावर घातलं, कारवाई करतो. कोणती कारवाई केली तुम्ही?
हम सब, हम सब.
माथाडी बोर्डाचं.
अरे, माथाडी बोर्डाचं करायचं काय? माथाडी कामगार बोर्डाचं करायचं काय?
मागं ते पैशाचे तुमच्या समोर खरं खोटं झालंय, पैसे पाठवले सगळं, त्याच्यावर काय कारवाई केली त्या भांडवल सांगा मला आता. चला, तुमच्यावर काय विश्वास ठेवायचा पुढच्या ह्याच्यावर? आता तुम्ही कारवाई करता, राशींचे पैसे खाल्ले ते कर्मचाऱ्यांनी, तुम्हाला सगळे पुरावे निषेध दिले, त्याच्यावर काय कारवाई केली आधी ती सांगा आणि मग पुढचं आम्ही ऐकू. द्यायला सांगितली.
हा, मग जर साहेबांचं जर ते ऐकत नसतील ते जर निघून जात असतील साहेबांच्या शब्दाला काय माने?
विचारा ना, काय काय इज्जत राहिली मग? मग यांना काय विचारणार उद्या कामगारांना?
अहो, ते पण इकडे बोर्डात कामाला आहे का तिकडे बांधकाम इमारतीचं काम करते ती?
त्यांचं म्हणणं आलं की मी एकदा स्लिप दिलेल्या आहेत. मग माझं म्हणणं आहे की आमच्या कामगाराकडून जर स्लिप हरवली असेल असं आम्ही समजतो, पण जर दुसऱ्या वेळेस जर स्लिप द्यायची असेल तर देणार नाही असा कायदा काय घरचा आहे का तो कायदा?
नाही, नाही,
नाही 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 देऊ शकतो, मागितले कधी देऊ शकतो.
तुम्ही काय चार्जेस असेल ते घ्या.
सगळं पूर्ण बंद आहे.
तुम्हाला आम्हाला एक जे फंडाच्या स्लिपा असतात, हे कामगार माथाडी बोर्ड हे कामगाराच्या कल्याणासाठी निर्माण बोर्ड झालेले आहे आणि हे बोर्ड निर्माण करायसाठी आमच्या कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय बाबा असतील, स्वर्गीय शंकररावजी घुले अण्णा असतील, यांनी हे बोर्ड येण्यासाठी कितीतरी कामगारांनी त्याच्यात रक्ताचं पाणी केलेलं आहे. आणि हे बोर्ड आलं तर कुठंतरी आपल्या कामगारांना एक सुरक्षा कवच या निमित्ताने निर्माण होईल ह्या भावनेने हे बोर्ड आलेलं आहे. पण बोर्डाचे कायदे इतके चांगले आहेत, पण बोर्डाची काटेकोर अंमलबजावणी ही कुठंच कोणत्या महाराष्ट्रामध्ये होत नाही. त्याच्यामुळं आज आम्हाला जे आमचे कामगार फंडाच्या स्लिपसाठी तिथं गेले, म्हणजे फंडात आपले किती पैसे काय आहे, किती पगार भरतात, तर तिथला जो कर्मचारी आहे जायभाय तो उद्धटवाणी आज आपल्या कामगारांसाठी बोलला. आणि हे त्यांचे जे अध्यक्ष आहेत माथाडी बोर्डाचे कवळे साहेब, त्यांचे आपण आमचे रवींद्र भोसले माथाडी बोर्डाचे चेअरमन हे स्वतः तिथं गेले, त्यांना सांगितलं तरीसुद्धा त्यांनी ती स्लिप दिली नाही. आणि कामगार आयुक्तांनी त्यांना सांगितलं कर्मचाऱ्याला, तर कर्मचारी काम न करता घरी निघून गेला.
म्हणजे असं हे बेजबाबदार बोर्ड. आता आमची हीच मागणी राहील की बोर्डाची काटेकोरपणे अंमलबजावणी. आज आम्ही या बोर्डाला टाळे ठोकणार होतो. कवळे साहेबांना तिथं बोलून घेतलं, बाजार बंद केले होते आम्ही. कारण जर का अधिकाऱ्यांचं जर हे बोर्ड ऐकत नसतील हे कर्मचारी, तर या सर्व सामान्य कर्मचाऱ्यांचं कधी ऐकणार? त्याच्यासाठी आज आमच्या सर्व पदाधिकारी असतील, सर्व स्त्री हमाल असतील, आमचे हमाल असतील, मापाडी असतील, सगळ्यांनी आज तिथं ऑफिसमध्ये बसून तिथं त्या गोष्टीचा निषेध केला आणि त्यांना इशारा दिला की 3 दिवसात आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की 3 दिवसात त्या कर्मचाऱ्यावर आणि इथून पुढच्या काळात जर हमाल पंचायतचं जर काम कोणतं कर्मचाऱ्याने ऐकलं नाही तर त्याच्यावर कारवाई 100% करण्यात येईल आणि त्या कर्मचाऱ्याला आम्ही सस्पेंड करा म्हणून आज साहेबांना सांगितलेलं आहे. आणि जर ती कारवाई त्यांच्यावर झाली नाही आणि अशाच पद्धतीने अधिकाऱ्यांनी सुद्धा या कर्मचाऱ्यांना पाठीशी घातलं तर अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही या दालनात कोंडून घेतल्याशिवाय राहणार नाही.
श्री हमाल कामगार.
कारण या
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.